नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश पाडे odh nisargachi या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. आणि आज आपली विहीर उपसत आहेत, म्हणजे साफ करतायत. दोन तीन वर्षातून एकदा साफ करायची असते आणि यावर्षी साफ करतोय. दोन वर्षापूर्वी केली होती साफ, तर यावर्षी पण करतायत. आणि मेन म्हणजे विहिरीचं पाणी संपत नाही, त्यामुळे मोटर लावली आता. सगळ्यांका गुड मॉर्निंग. म्हणजे आठ वाजले तसे. तरवेचा काय यावर्षी खरा वाटत नाही, एकदमच कमी झाला वा. असो विचार चालला. मोटर लावलेली आहे, पायपान तर शिपायचो, बघू आता. तीन दगड पाणी खाली आहे अजून आणि एक मोटर चालू आहे, ताका स्पीड नाही म्हणून ही दुसरी मोटर आणलेली आहे.
माझ्या ना
वर चल वर चल, आधी ती मध्ये गेली.
मध्ये गेली.
Mase काढूसाठी तयारी. <laughs>
ए हा हा जाऊन दे.
अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे, किती लिकेज हा.
पाईप अजून तुटलो.
हा आपली मोटर पण चालू झाली आता.
ते फास्ट पाणी.
आता किती वेळ लागत तरी हा दादा?
एक तास लागेल, एक तास एक तास लागेल.
एक तास लागत. एक तासाने Mase दिसतले. भाच्या जमा कर लगेच. <laughs>
पाऊस नसल्यामुळे आता पाणी नाही. Mumbai सून येऊन पाणी मारतात. Mumbai कर हे मध्ये मध्ये व्यक्ती आणतात माणसं.
मोटर चालू हा, पाणी काही कमी होत नव्हता कारण छोटी होती मोटर ती. परत आता दुपारच्या काळात आम्ही दुसरी मोटर लावला, आता पाणी होई तिला कमी हा. तर बरंच झालेलं कमी. मग अशी जाऊया आणि Mase पण दिसतो, मजाच वेगळी आहे Mase बघूच्या आताशी. जाऊया चला.
नाही, घे वरती.
घेऊ.
घे वर, बंद कर.
आपली मोटर बंद पडली होती, परत आता चालू केलं आणि सगळेजण वाट बघतात पाणी कधी संपता खाली होता.
आपल्याला आता टाईम होतो, त्यामुळे आपण आता उद्याच जायचं आजचा काम. आता आपल्याला जायचा खेळाक, जाऊया ना खेळायला?
हम्म चल.
चल मग बबलू, आज काय स्पेशल?
Biryani, chicken biryani.
Chicken biryani. आणि तयारी केल्या ना?
तयारी सगळी झालेली आहे.
chicken किती किलो आहे? chicken पाच किलो आहे.
पाच किलो.
आणि या साईडला भात घातलेला का वहिनी?
भात घालूचो आता.
पाणी तापत ठेवलेला. ह्या आपला आंब्याचं झाड हा, आंबे पण एकदम घसान धरले आहेत, रायवळ होत, भरपूर धरलो, पूर्ण आंबो धरलो. आपल्याकडे आज chicken biryani हा, सगळे दाता धार लावून होत. आणि आपली वै माधुरी वहिनी, ती शाळेत शिक्षिका होती, ती रिटायर झाली आता, त्याबद्दल आपल्या सगळ्यांका पार्टी देता. यावा तुम्ही पण. चला आता आपण खेळायला जाऊया. आणि आज बॅटिंग कोण करताला? अक्षू. चला जाऊया. मी कोणात रे? आणि आपलो मित्र येलो हा, समीर. ए समऱ्या, कधी इलो? वा वा. ए बड्डे बॉय, काय मेल्या गायब. Mumbai Mumbai काही जातं येतं कधी काय समजत पण नाही. आतापासूनच बॅटिंग झाली की नाही? येतंय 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 मी येतंय. ओमी बाबा. हे ए बाबल्या, किती ओव्हरी झाली होत? लास्ट ओव्हर. मग आपली पहिली बॅटिंग म्हणजे माका. <coughs> होय होय मंगो, अरे मस्त रे, दोन षटकार मारा लागोपाठ. बावडी उपसता आता सध्या साफ करता रे Mase होत आतमध्ये. आणि मला दोन मोटर बंद पडले आमच्या रे. हो, कॅच कॅच पकड, चौकार रे. काय मेले अरे षटकार. अरे बापरे, काय मेला मारलाय तुका षटकार. किती आले? हरताव की जिंकताव? होय इले सुरुवात कर.
कसं वाटतं मी लवकर आउट होतो?
असं वाटता माका पण, माका बॅटिंग होऊया म्हणून. <laughs> पोरो बॉलर. अरे अरे कडक. मस्त मस्त मस्त.
अरे खयसून बॉल मेला खयलो बघ.
जा जा. समर्थ रासम.
अरे परे मेला हवेत बॉल बघ.
नाही रे, मग माका पण वाटलं षटकार जातलो.
कौशन उडवलं सगळा, कौशन फके उडवलं सगळ्या मॅच.
काय केलं?
सुट ना
कॅच सोडल्या दादर.
ये बाबा
अरे
मस्त रे.
सुट ना सुट सुट सुट.
बाबा आणि कॅच
आवड झालं.
सेटला मारला तर जातो, हय अडकतो.
मॅचला केले नाही.
माझ्याकडे
ओ my God. नाही बसलो आहे बसलो.
कॅमेरा
लाव मेलास काय मेले?
डमरो मारता मेले हयते बॉल आणि तू मारित नाही.
हा काय हो डोंगरान फुलटोस तुका लावला ना.
डमरो.
ह्यो ह्यो मेलो झाली चल ठेवा ठेवा.
आउट आउट. त्यांचीच बॅटिंग ना आता. हरवलंस तू, तुझ्यामुळेच हरला आम्ही.
अरे पण पहिल्या बॉल बघ ना तो बॉल हवेत थांबलो नाही तर षटकारच होतो पहिलो
धरल्यान कॅच.
आमचे म्हणजे बॉलच जायत नाही त्यांचे, त्यांचे बरं झालं टाक.
पहिलो षटकार.
ऐ खेळ मेल्या. हे हळू टाक रे ते का बघला आउट करून टाकल्यान. हळू टाकायचा मेल्या, आजच शिलो तो. होय काय? अशा प्रकारे सगळ्यांका आम्ही ऑल आउट केला. किती झाले रन?
ए उम्या, रन किती आले तुमचे? बस एवढेच.
ते किती आले? बारा ना?
फरक बस झाले.
ते ओमकार किती आले?
सोळा झाले. मस्त बॅटिंग केलं रे. सतरा होयत आत मग मी पण दोन काढलं.
आता सांग ना, मी तीन विकेट काढले ते. तीन बॉल तीन विकेट. हा, तीन बॉल तीन विकेट. मगाशी ते चार बॉल चुकान गेले.
मी दोन काढलंय. षटकारच होय आपल्याक. आउट झालं तरी चलात, पण षटकार होय. ही पण कॅच. <laughs> जा रे जा. समरो अरे करीत समरो चल.
धाव धाव धाव, पासा येतो एकदम.
अरे मजा येईल काय अशी मॅच आम्ही पर्याक हरवला आता. हमऱ्या जिंकला रे, मस्त, thank you. <laughs> आपण फणस काढलेला सकाळी, हे आपल्या Mumbai त पाठवूचे आहोत लक्झरीन. आणि आपलो दादा पण चाललो हा Mumbai त, त्याच्याकडे पण फणस होत आणि आम्ही बाईकने चाललो. बघूया कसं नेऊ गावता या सगळा. आधी फणस पिशवीत बांधून घेऊया आपण. चला, चाकरमानी Mumbai त चालले आहोत फणस घेऊन आणि बोयात जास्त होत. <laughs> बरा आंबे फणस सगळा सगळा घेतलं ना.
होय.
ही फक्त मोठी आलंय.
काकी ही ही
एक तो काढून ठेवतो
आई तू पण चल.
मी नाको
<laughs>
काढून ठेवतो एक.
ती खाली देऊ आणि ही माका दे होती.
ह्या हलताला असा असा.
नाही नाही, आपण kankhavli railway station ला गेलो आणि आपले चार फणस Mumbai त लक्झरीन पाठवूचे आहोत. आणि दादाकडे पण तीन फणस आहोत. गाडीचं टायमिंग झालं, जादा गाडी हा. हे फणस हयत ठेवूया काहीतरी आणि हे एक पिशवी घेऊन जाऊया आपण. हे आपला कुरिअर आहे, हेच पाठवायचं आहे आपल्याला विरारला.
दुपारच्या उन्हात ना एकदम बाहेर पडला आणि सव्वा तीनची गाडी होती दादाची, Madgaon L T T express म्हणून, पण ती काय गाडी इलीच नाही टायमिंगवरती. आणि ती गाडी आता रात्री दहा वाजता येतली. हा एवढं वेळ थांबायचा ते का म्हाका वाटत नाही मी एवढं वेळ थांबान. लेट केल्याने गाडी. आणि आपले फणस पण Mumbai त पाठवचे होते, ते पण आपण पाठवलं आहे. उद्या सकाळपर्यंत पोचतील. पोचले की कमेंट करून नक्की सांगा पाठवलं आहे त्यांका. दादा पण कंटाळलो असतात भरपूर, कारण तीन वाजल्यापासून खंयच बसा ना. आता साडेपाच झाले. चला जाऊया आता रेल्वे स्टेशनला. कंटाळा आला काय झाला? कंटाळा आला? हां हां.
उभंच आहे.
काय किती लेट train आहे?
बसा, कंटाळा येईल.
लेट किती पण train?
बसलेलो आहे, कंटाळा आला.
हां, बरीच लोक तीन वाजल्यापासून थांबली आहेत, पण गाडी काय येत नाही. आणि मी पण आता कंटाळा जावचो असो विचार चाललो माझो. दादा येईल गाडी? असता गाडी येत काय? येत ना? बरा. आता स्टेशनच्या बाहेर इले आणि सकाळपासून फिरतावच आहो. ग्रामपंचायत गेलेलो आहो, तिथून मग परत फोंड्यात गेलो आणि फोंड्यातून पण एक टाईम झालो, लगेच जेवलाव तसेच निघालो आम्ही. आणि मग तीन वाजता येऊन कणकवलीत पोचलो. डोळे पण आता चुरचुरतात खूप. रात्र पण झाली आहे, माका पण घरात जायचं, त्यामुळे व्हिडिओ आता हेच थांबवते. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओत. आज दिवस फिरण्यातच गेलो. चला बाय.